नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम द्रोळे. मावळमध्ये सोमोट्याजवळ असणाऱ्या म्हणजे इंद्रायणी जी नदी आहे त्या नदीवरील काल पूल कोसळून अनेक लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यात काही वाहून गेले आणि ही घटना घडत असताना प्रशासनाने याच्याकडे दखल घेतली का नाही हे माहीत नाही, पण मला एक सांगायचं आहे त्याच्यात की दुर्घटना होत आहेत, त्या लोकांना तुम्ही 5 लाख रुपये दिले, पण मला एकच विचारायचं आहे प्रशासनाला, सरकारला, माझा एक साधा सवाल प्रश्न आहे, तुम्ही भलेही 5 लाख रुपये द्या, त्याच्याशी घेणं देणं नाही, पण त्या 5 लाखाने त्या लोकांचा जीव येऊ शकतो का? साधी गोष्ट आहे, 3 जण मृत झाल्यात, तुम्ही जर तो रस्ता दोन्ही बाजूनी बंद केला असता तो पूल, तर ही घटना घडली असती का? बरं, थोडा त्या गावकऱ्यांना थोडासा त्रास झाला असता, लांबून यावं लागलं असतं, पण आज ते दुर्दैवी पर्यटक तिथे येत होते, दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला नसता. विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. आणि लवकरात लवकर तो पूल दुरुस्त करणं काम कुणाचं होतं? माणसं गेल्याच्या नंतर तुम्ही मदत जाहीर करताय, मग माणसं जिवंत असतानाच त्या माणसांना बेसिक गोष्टी आहेत ना, रस्ता असेल, पाणी असेल, घरं असतील, ते का तुम्ही व्यवस्थित देत नाहीत? गेल्याच्या नंतर तुम्ही म्हणता 5 लाख आम्ही मंजूर करू शेतकऱ्यांसाठी, शेतकरी गेल्याच्या नंतर तुम्ही पैसे देतात. अरे शेतकरी जिवंत असताना तुम्ही पैसे देणार तर तो मरणारच नाही. आज पर्यटक गेले, हा बरेच जण जखमी झालेत, पूल कोसळलाय. जरा शासनाने याच्याकडे दखल घ्यायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे. तिथले लोकल प्रतिनिधी आले, त्यांनी वाचवलं, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. पण त्या प्रतिनिधींनी जर त्याच्याकडे आधीच लक्ष घातलं असतं, म्हणजे भलेही घातलं असेल किंवा नसेल, पण याचं कोणी राजकारण करू नका. मला असं म्हणायचंय की घटना झाल्याच्या नंतर त्या घटनेवर आवाज उठवण्यापेक्षा घटना होऊ नये म्हणून आवाज उठवला पाहिजे. सर्वसामान्यांचे जीव असे स्वस्त नाहीत की जीव गेल्याच्या नंतर हा तुमच्या कुटुंबाला 5 लाख रुपये देऊ आणि शांत राहा, हे नाही ना. 5 लाखांनी त्याचा घरचा व्यक्ती परत येणार नाही, त्याचं आयुष्य परत येणार नाही. एकदा पोरकं झालं की पोरकं झालं. आणि पर्यटकांना बी माझी नम्र विनंती आहे, बाबांनो पाऊस किती होऊ शकतोय किती नाही, निसर्ग राजाचा अंदाज येत नाही. पर्यटक बाहेरून येत आहेत, फिरतायत, फिरा, पण पावसाचा अंदाज घेऊन थोडंसं फिरा ना राजा हो. तिथं धोका होणार आहे का नाही, कारण आपण हौस मौज केली पाहिजे, पण आपला जीव इतका स्वस्त नाही की आपण तो गमवू शकतोय.
जर आपल्याला वाटतंय अजून आहे, तिथले लोक सांगत असतील तर त्यांचाही थोडाफार विचार केला पाहिजे. दोन गोष्टी चौकशी करून पुढं पाऊल टाकत जा, हे मला सांगायचंय. मला बाकी कुणाचंही मन दुखवण्याचं नाही. आणि जे कोणी वाहून गेलेत, मूर्त झाल्यात, त्यांना मी घनश्याम दरोडे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि अशी घटना इथून पुढे होता कामा नये. सरकारने याची काळजी घ्यावी, कारण जनता ही जनता जनार्दन आहे, त्याचा जीव काही स्वस्त नाही. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या, जनतेची काळजी घ्या. जनता गेल्याच्या नंतर 5 लाख 1 कोटी देण्यापेक्षा जिवंत आहे तोपर्यंत सहकार्य करा. रस्ते बेसिक कामं लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून. आणि प्रशासनाला एक विनंती आहे, जर अशा घटना घडत असतील, म्हणजे पूल कुठे दबला आहे, कुठं असं वाटणार आहे तुटणार आहे, तर दोन्ही बाजूनी येणं जाणं बंद ठेवा डायरेक्ट, त्यामुळे अडचण येणार नाही. हे व्हिडिओ तुम्हाला सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.